होम मिनिस्टर खेळपैठणीचा या कार्यक्रमात मला मिळाली साडी ती कशी मिळाली कोणकोणते खेळ खेळले यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल हे विनर आणि संयोजक हो यांची पूर्ण टीम चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया नमस्कार मी स्वप्नाली स्वप्नाली कांबळे ब्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या गावामध्ये होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम खूपच रंगतदार झाला तुम्ही पाहू शकता किती भगिनींनी यामध्ये सहभाग घेतला आहे पूर्णपणे उत्साही आनंदी अशा वातावरणात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम पार पडला यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ घेतले गेले आणि सर्व महिलांनी ते पूर्णपणे आनंदाने खेळले देखील खेळाची दृश्ये तुम्ही पुढील व्हिडिओजमध्ये पाहू शकता या खेळामध्ये ते जे गाणे लावतील त्या गाण्यावरती डान्स परफॉर्मन्स करायचा होता आणि तुम्ही पाहू शकता प्रत्येक महिलांनी आपल्या परीने खूप सुंदर असा प्रयत्न केलेला आहे मला तर डान्स करायला खूप आवडतो मग गाणं कोणतंही असो तुम्ही पाहू शकता सॉन्ग सुरू झाल्याबरोबर लगेच मी डान्स करायला सुरुवात केली आणि त्यात काय गाणं माधुरी दीक्षितचं म्हणल्यावर तर विषय हार्डच होता

मग वेळ आली स्वतःचा जलवा दाखवण्याची म्हणजेच येथे रॅम्प वॉक करायचा होता यानंतर परत सुरू झाली पाचवी फेरी या खेळामध्ये भरलेल्या ग्लासातून स्प्राइट रिकाम्या ग्लास मध्ये भरायची होती ते तेही स्ट्रॉ तोंडामध्ये धरून अंतिम फेरीत गेलो आम्ही चार जणी आता यामध्ये खेल खेळ काय खेळायचा होता तर टिकल्या होत्या त्या आपल्या कपाळावरती लावून घ्यायच्या होत्या जी जास्त टिकल्या लावेल ती विनर पण बॅडलक ना बरोबर याच खेळामध्ये खूप मी कमी टिकल्या लावल्या आणि चौघींमधून मी बाद झाले आणि कार्यक्रम घेणाऱ्या सरांनी ऑन दी स्पॉट चंद्रा लावणी लावली बॅकग्राऊंड डान्स करायचा बरं का बसा राजे खुशी तुम्ही बसा तिघी पण बसा बसा तुम्ही तिघी घ्या अंतिम फेरीतून जरी मी बाहेर पडली असली तरीही माझी चंद्रा लावणी सर्वांना आवडल्यामुळे मला ही साडी देण्यात आली ह्या आम्ही लास्टच्या चार फायनलिस्ट तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा धन्यवाद